जगातील अनेक आघाडीच्या शहरांच्या उभारणी व प्रगतीमध्ये रिअल इस्टेट व इन्फ्रास्ट्रक्चर उद्योगाचा मोठा हात आहे. विकसित भारताचे स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी देखील देशातील विविध शहरात कार्यरत क्रेडाईच्या सभासदांनी आपले योगदान द्यावे, असे प्रतिपादन राष्ट्रीय क्रेडाईचे अध्यक्ष बोमन इराणी यांनी केलंय. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली व मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला. 20 ते 25 डिसेंबर दरम्यान क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे शेल्टर या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंचावर महाराष्ट्र राज्याच्या नगररचना विभागाच्या संचालक प्रतिभा भदाणे, शिवसेना उपनेते अजय बोरस्ते, क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील, शेल्टर 2024चे समन्वयक गौरव ठक्कर, शेल्टर 2024चे मार्गदर्शक दीपक बागड, क्रेडाई नाशिक मेट्रोचे माजी अध्यक्ष जितूभाई ठक्कर, अविनाश शिरोडे, विजय संकलेचा, सुरेश अण्णा पाटील, सुनील भाई भंग, किरण चव्हाण, उमेश वानखेडे, रवी महाजन हे मान्यवर येथे उपस्थित होते. बोमन इराणी पुढे म्हणाले की प्रत्येकाचे स्वप्न आणि आठवणी प्रत्यक्षात आणण्यामध्ये बांधकाम व्यवसायाची मोलाची भूमिका असून क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे आयोजित शेल्टर 2024 या प्रदर्शनाची मांडणी अत्यंत विचारपूर्वक केली आहे. बांधकाम उद्योग हे मोठ्या प्रमाणात रोजगार देणारे क्षेत्र असून शाश्वत विकासाची कास धरणे हे गरजेचे आहे. निसर्गाचे वरदान लाभलेल्या नाशिकला उज्ज्वल भविष्य असल्याचे देखील त्यांनी नमूद केलंय.
I remember कि I received a letter from our Honorable Prime Minister, जिसमें उन्होंने कहा, so can you imagine, the Honorable Prime Minister wrote to the President, incoming President of CREDAI, because real estate is such an important factor. And I will just give you some numbers right now. So in that letter he wrote कि आप जो काम कर रहे हो, एक काफ़ी ह्यूमन सर्विस है. It's a very good thing you are doing, क्योंकि घर चार दीवार और एक छत नहीं होता. घर वो होता है जहाँ पे लोगों के सपने साकार होते हैं, सही होते हैं, जहाँ पे मेमोरीज बनती है, जहाँ पे लोग आगे बढ़ते हैं लाइफ में. तो हम जो काम करते हैं, आप, मैं, सारे डेवलपर्स, इसका एक बहुत ही इम्पॉर्टेंट आउटकम ये है कि हम लोगों की ज़िंदगी बनाते हैं. लोगों को आप रोटी दो तो एक दिन के लिए उनको खुश करते हो, आप उन्हें कपड़े दो तो शायद एक हफ्ते तक खुश करते हो. मेरा ये मानना है, आप किसी को अच्छा घर दे दो तो उसकी पूरी ज़िंदगी वहाँ से संवर जाती है. और इसीलिए मैं सारे डेवलपर्स को कहूँगा, this is a big round of applause for each and every one of you. आप लोग जो काम कर रहे हो, उसे और अच्छा बनाओ.
क्रेडाईने नाशिकचे ब्रँडिंग सर्वदूर केले असून नाशिकच्या विकासासाठी सकारात्मक विचार करणारे शासन आहे. लवकरच सर्व लोकप्रतिनिधींच्या सहकार्याने नाशिकसाठी एका बैठकीचे नियोजन करून नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणार असल्याचे शिवसेना उपनेते अजय बोरस्ते यांनी सांगितलंय.
आणि मला आनंद असा आहे की हे डिपार्टमेंट ज्यांच्याकडे महाराष्ट्र शासनाचं, ते आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, त्यांच्याकडे हे नातं, हे खातं आहे. त्यामुळे भाई, मला असं वाटतं की आता पुढच्या 100 वर्षांचा विचार आपण केला पाहिजे. कारण काय, नवीन नवीन पॉलिटिशियन्स येतात, प्रत्येकाला वाटतं मी हे करावं, मी ते करावं, परंतु शहराचा एक विजन प्लॅन आपण तयार केला पाहिजे, जो आपण सगळ्यांनी फॉलो केला पाहिजे. नाहीतर मग शहराचा कुठेतरी आडवा तिडवा विकास होत जातो. आज आपण बघितलंय पुण्याची काय परिस्थिती झाली. म्हणजे पुण्यात गेल्यानंतर नकोसं वाटायला लागलं, जे पुणं पूर्वी हवं हवंसं वाटायचं. पण मला असं वाटतं की ह्या नाशिकची जी डेव्हलपमेंट आहे ती एका दिशेनं व्हायला हवी. तिच्यामध्ये खऱ्या अर्थानं प्लॅनिंग करण्याचा जो खऱ्या अर्थानं हक्क आहे तो तुमचा आहे. मी तुम्हाला एवढंच सांगेल की पुनश्च एकदा आपण जशी एक बैठक माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांबरोबर घेतली होती, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे आणि अजितदादा पण आहेत आणि या शहराला आता तीन तीन मंत्री आपल्याला मिळालेले आहेत. आदरणीय दादा भुसे आहेत, झिरवाळ साहेब आहेत, माणिकराव कोकाटे साहेब आहेत. त्यामुळे यांचा उपयोग आपल्याला आपल्या शहरासाठी कसा करून घेता येईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करू.
या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील म्हणाले,
इथून पुढे जर शेल्टरला व्हिजिट केली नसेल तर उद्यापासून आपल्याला रमणभाई, we done a 3D photography of entire exhibition and we are floating that QR code to see each and every customer across the Maharashtra who will just click that QR code, go to the portal and see the entire 3D of this shelter being done here. So first time we are utilizing this, not metaverse actually, but at least.
गेल्या 6 दिवसात 15,000 कुटुंबांनी भेट दिली असून 100हून अधिक बुकिंग यात झालेले आहे. त्याचप्रमाणे मोठ्या जागेमुळे हे प्रदर्शन अतिशय ऐसपैस होते. स्टॉलचा आकार तसेच स्टॉलच्या दोन रांगांतील अंतर देखील प्रशस्त होते. यामुळे एकाच वेळेस शेकडो नागरिक प्रदर्शनस्थळी भेट देऊ शकले. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष सुजॉय गुप्ता, जयंत भातांब्रेकर, कोषाध्यक्ष हितेश पोद्दार, सहसचिव अनिल आहेर, सचिन बागड, नरेंद्र कुलकर्णी, ऋषिकेश कोते तसेच मॅनेजिंग कमिटीचे सर्व सभासद अंजन भलोदिया, अतुल शिंदे, श्रेणिक सुराना, हंसराज देशमुख, नितीन पाटील, श्यामकुमार साबळे, सागर शहा, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, निशित अटल, सुशील बागड, सचिन चव्हाण, निरंजन शहा, सतीश मोरे, किरण शहा, प्रकाश चौधरी, तुषार संकलेचा, यूथ विंगचे समन्वयक शुभम राजेगावकर, यूथ विंगचे सहसमन्वयक सुशांत गांगुर्डे, वृषाली महाजन, सोनाली बागड यांनी विशेष सहकार्य केले.